गारगोटी Kolhapur राज्य मार्गावरील मुदाळ तिट्ट्यानजीक असलेल्या उजव्या कालव्यावरील पुलाची मोठी दुरवस्था झाली आहे. त्यामुळे सध्या हा पूल वाहतुकीस धोकादायक बनलाय. तब्बल 4 वर्षापासून या पुलाचा कठडा तुटलेल्या अवस्थेत असल्यानं पुलावरून ये जा करणाऱ्या वाहनधारकांना जीव मुठीत घेऊन प्रवास करावा लागतोय. एखादी मोठी दुर्घटना घडल्यावरच पाटबंधारे विभागाचे डोळे उघडणार का, असा सवाल प्रवासी वर्गातून विचारला जातोय. अपघात टाळण्यासाठी संबंधित विभागानं त्वरित लक्ष देऊन पुलाची दुरुस्ती करावी अशी मागणी प्रवासी वर्गातून होतीये. Kolhapur गारगोटी राज्यमार्गावर मुदाळ तिट्ट्यानजीक दूधगंगा उजव्या कालव्यावर कॉन्क्रीटचा जीर्ण अवस्थेत असलेला पूल आहे. या पुलावरून दररोज हजारो वाहनं ये जा करतात. शिवाय परिसरातील शाळेच्या स्कूल बस तसंच इतर अवजड वाहनांची वाहतूक या पुलावरून होते. ऊस तोडणी काळात कारखान्यांना ऊस पुरवठा करणारी अवजड वाहनंही त्याच पुलावरून जातात. मात्र 4 वर्षापूर्वी या पुलाचा दोन्ही बाजूचा संरक्षक कठडा तुटला असून स्थानिक नागरिकांनी या पुलाच्या कठड्याला प्लास्टिकचे कागद लावून वाहनधारकांना धोक्याची सूचना दिली आहे. मात्र पाटबंधारे विभागानं पुलावर साधा सूचना फलक लावण्याची तसदी घेतलेली नाही. तरी संबंधित विभागानं मोठी दुर्घटना घडण्यापूर्वी या पुलाची त्वरित दुरुस्ती करावी अशी मागणी परिसरातील नागरिक, व्यापारी आणि प्रवासी वर्गातून होतीये. या कालव्यातून 500 क्युसेक पाण्याचा विसर्ग सुरू असतो. अशावेळी एखादं वाहन कालव्यात गेलं तर मोठी दुर्घटना होण्याची शक्यता आहे. बोरवडे गावच्या हद्दीत गेल्या काही दिवसांपूर्वी कालव्यावरील पूल कोसळला. दैव बलवत्तर म्हणून यामध्ये कोणतीही जीवितहानी झाली नाही. कालव्यावरील पुलासाठी कोट्यवधी रुपये खर्च केले जातात, मात्र ही कामं निकृष्ट होत असून त्याची चौकशी व्हावी अशी मागणी होतीये.